नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आपण जे काही व्हिडिओ बनवलो आहोत, केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारच्या ज्या काही घरकुल योजना आहेत त्या घरकुल योजनेचे रोजगार हमीमार्फत मिळणारे पैसे हे कसे चेक करायचं, म्हणजेच कुणाच्या अकाउंटवरती किती रुपये जमा झालेले आहेत आणि ते पैसे कसं चेक करायचं याच्यावरती डीपमध्ये व्हिडिओ आपण ऑलरेडी 2-3 बनवलेला आहे. आणि त्या व्हिडिओवरती मित्रांनो भरपूर अशा कमेंट ह्या येत आहेत की सर आम्हाला प्रधानमंत्री आवास योजना असू द्या, रमाई आवास योजना असू द्या, शबरी आवास योजना असू द्या, या घरकुल योजनेचे जे मनरेगामार्फत पैसे मिळतात ते पैसे कुणाच्या खात्यावरती किती तारखेला किती रुपये जमा झालेले आहेत आणि ते कसं चेक करायचं याच्यावरती तुम्ही डीपमध्ये माहिती आम्हाला सांगितलेली आहे. पण घरकुल योजनेमध्ये रोजगार हमीमार्फत टोटल किती रुपये मिळतात याच्यावरती तुम्ही माहिती दिलेली नाही आहे, तर त्याच्यावरती माहिती द्या, अशा काही कमेंट आपल्या व्हिडिओवरती आलेल्या आहेत मित्रांनो. त्या कमेंटलाच उत्तर म्हणून मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रधानमंत्री घरकुल आवास योजना असू द्या, रमाई आवास योजना असू द्या, शबरी आवास योजना असू द्या, इवन राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या ज्या काही घरकुल योजना आहेत त्या घरकुल योजनेसाठी रोजगार हमीमार्फत मनरेगामार्फत टोटल किती रुपये दिले जातात याच्यावरती डीपमध्ये माहिती आपण पाहणार आहोत. वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, घरकुल योजनेविषयी तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील किंवा रोजगार हमी मनरेगामार्फत ज्या काही योजना राबवल्या जातात त्या योजनेची लिस्ट कसं पाहायचं, त्यासोबतच त्या योजनेचे पैसे किती तारखेला किती रुपये कोणाच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत ही डिटेल कसं पाहायचं याच्यावरती सुद्धा डीपमध्ये व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. त्यासोबतच रोजगार हमीमार्फत ज्या काही योजना राबवल्या जातात मित्रांनो त्या योजनांची लिस्ट कसं पाहायचं हे सुद्धा येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि तुमच्या मनामध्ये जर रोजगार हमीविषयी काही प्रश्न असतील, घरकुल योजनेविषयी काही प्रश्न असतील तर तुम्ही या व्हिडिओला कमेंट करून बिनधास्तपणे विचारू शकता, त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवला जाईल याची नोंद घ्यावी मित्रांनो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घरकुल योजनेसाठी रोजगार हमीमार्फत टोटल किती रुपये दिले जातात हे पाहत असताना तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो मित्रांनो. सर्वात पहिलं तुम्ही हे स्क्रीन पाहून घ्यायची आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकताय पर डे वेज लिस्ट, म्हणजेच मित्रांनो घरकुल योजनेमध्ये रोजगार हमीमार्फत टोटल 90 ते 95 दिवसाचा पगार हा दिला जातो मित्रांनो. पर डे वेज लिस्ट म्हणजेच दिवसाला एक ठराविक अमाऊंट ठरलेली आहे मित्रांनो. फायनान्शियल 2024-25 मध्ये मित्रांनो 272 रुपये हे दिले जात होते, पण आता फायनान्शियल इयर 2025-26 मध्ये 312 रुपये हे पर डे दिले जात आहेत मित्रांनो. आता हे 312 रुपये पर डे म्हणजेच 90 ते 95 दिवसाची हजेरी जर तुम्ही काउंट केला तर ते 28,000 प्लस हे अमाऊंट होते मित्रांनो. म्हणजेच तुम्हाला 2025-26 या फायनान्शियल इयरपासून घरकुल योजनेमध्ये जे रोजगार हमीमार्फत पैसे दिले जातात ते पर डे 312 इंटू 90 किंवा 95 दिवस तुम्ही करून पहा, टोटल म्हणजेच 29,000 रुपये हे तुम्हाला घरकुल योजनेसाठी रोजगार हमीमार्फत दिले जातात. आता हे कशा प्रकारे दिले जातात, तर जेव्हा तुम्ही तुमचं घर कंप्लीट करता किंवा घराच्या ज्या काही स्टेप आहेत त्या स्टेप कंप्लीट केल्याच्यानंतर तुम्हाला ही हजेरी भरावी लागते. हजेरीमध्ये म्हणजेच मस्टर भरणं गरजेचं आहे. आता हे मस्टर भरत असताना तुम्हाला तुमच्या घरातील 4-5 जणांचे जॉब कार्ड देणं गरजेचं आहे. तुम्ही जे जॉब कार्ड देता तुमच्या घरातील असू द्या, शेजारील असू द्या किंवा तुमच्या गावातील कोणत्याही व्यक्तीचं जॉब कार्ड तुम्ही देऊ शकता मित्रांनो. आता तुम्ही जे जॉब कार्ड देता त्याच जॉब कार्डवरती मित्रांनो या हजेरीचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातात. त्यासाठी मित्रांनो तुमच्या घरामधील जे काही 4-5 जर जॉब कार्ड असतील तर त्या 5 जणांचे जॉब कार्ड तुम्हाला मस्टर भरण्यासाठी देणं गरजेचं आहे. आता हे मस्टर तुम्ही 5 जणांचे जर नावे दिलात तर त्या 5 जणांची हजेरी ही लावली जाते. पर डे 312 रुपये पर व्यक्ती असं टोटल काउंट केलं जातं आणि 6 दिवसाची हजेरी टोटल तुम्ही जे जॉब कार्ड 5 जॉब कार्ड दिलेले असतात त्या जॉब कार्डवरती पैसे हे ट्रान्सफर केले जातात, म्हणजेच त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे ट्रान्सफर केले जातात. अशा प्रकारे मित्रांनो ही सारी प्रोसेस आहे. तुमचं घरकुल कंप्लीट होईपर्यंत तुम्ही 28,000 रुपये हे काढून घेणं गरजेचं आहे. आता ते काढण्यासाठी तुमच्या गावामध्ये जो रोजगार सेवक असतो त्यांच्याकडे तुम्हाला हे जॉब कार्ड देणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यांनी मस्टर भरल्याच्या नंतर मित्रांनो मस्टरमार्फत तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातात. तर मित्रांनो ही एक प्रोसेस होती की घरकुल योजनेअंतर्गत जे रोजगार हमी योजनेमार्फत जे पैसे दिले जातात ते पैसे किती रुपये दिले जातात, कसे दिले जातात याच्यावरती आपण माहिती पाहिलो आहोत मित्रांनो. मित्रांनो अजून तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील, रोजगार हमीविषयी असू द्या, घरकुल योजनेविषयी असू द्या, इवन मित्रांनो तुमच्या मनामध्ये ऑनलाईन रिलेटेड कुठलेही प्रश्न असू द्या, तुम्ही व्हिडिओला कमेंट करून विचारू शकता, त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवण्यात येईल. मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.